नायगाव येथील लोकप्रिय नगरसेवक पंकज पाटील चव्हाण यांनी यंदा वाढदिवस न साजरा करता फक्त जनतेच्या भेटीगाठी घेतल्या. नांदेडच्या नायगाव शहरातील लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले कर्तव्यदक्ष नगरसेवक पंकज पाटील चव्हाण यांचा वाढदिवस आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी प्रतिवर्षी मोठ्या थाटामाटाने साजरा केला जात होता. परंतु यंदा नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच निधन झाल्याने ते दुःखातून अजूनही सावरले नसल्याने वाढदिवस साजरा करू शकले नाहीत. तरी पण त्यांचे हितचिंतक व मतदारसंघातील जनता नागरिक येऊन त्यांची प्रत्यक्ष भेटी घेतल्या. पंकज पाटील हे अत्यंत जड अंतकरणाने ते मागील आठवणींकडून शोक व्यक्त केला. दुपारनंतर नगरसेवक पंकज पाटील चव्हाण दुपारनंतर ग्रामदैवत हनुमंतरायाचं विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. पंकज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षी साडेतीनशे पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले होते. तर समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या दुःखद निधनामुळे यावर्षी पंकज पाटील चव्हाण यांचा वाढदिवस साजरा न झाल्याने कार्यकर्ते व मित्रमंडळात नाराजी दिसून आली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नायगाव, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.